आशा करतो की सर्वजण मस्त आणि मजेत असाल. मी पण मजेत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज पाच सहा दिवस झाले आम्हाला काय पाणी काय भेटले नाही मित्रांनो. कारण का ते विजेचे खांब जे आहे मित्रांनो, ते खांब ते मागं पाऊस झाला ना, त्याच्यामुळे ते खांब पडलं आहे. तर आपल्याला ते आज दुरुस्त करण्यासाठी जायचं आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ अतिशय चांगला होणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, आता नाही का आम्ही चाललो आहे, ते आमच्या पाण्याची विहीर आहे. पाच सहा दिवसापासून काय पाणी सुटत नव्हतं, ते खांब पडलं होतं विहिरीपासलं. तर आता नाही का गावात एक गाडी आलेली आहे, सर्वजण गाडी करून चाललो आहे, गोळा करून. आता पोचलो आहे आम्ही, तर चाललो आहे त्या जागेवर विहिरीपाशी. कारण की ते खांब पडल्यामुळं काय होतं, आम्हाला काय पाणी बिणी सुटाना आता, त्याच्यामुळं पंधरा वीस जण चाललो आहे. ते खांब उचलून न्यायच्या नंतर खांब उभं करायचे. खांब उभं केल्यानंतर ते वाळून देणार, नंतर ते तारी बिरी ओढून त्याच्यानंतर पाण्याची मोटर चालू होणार आहे. तर आता नाही का ते गावातून चाललो आहे खाली. तर हे बघा, खांब उचलून आम्ही चाललो आहे. आता खांब उभं करायचं आणि त्याच्यानंतर नाही का परत यायचं आहे. परत खांब उभं झालं हे काय होणार आहे, लाईट येणार आहे आणि त्याच्यानंतर आम्हाला पाणी सुटणार आहे. तर हे बघू शकता, आता हे तळं फुटलं होतं, तर त्याच्यामुळं नाही का शेतीत किती वाटोळं झालं आणि तळ्याखालचं ओढ आहे. आणि बघू शकता किती दगडं वाहून आलेत. हे होतं जवळजवळ एक दीड एकरीचं शेत. शेत म्हणजे राहिलंच नाही, फक्त दगडं राहिलेत. मित्रांनो, बघू शकता तुम्ही काय हाल झाले. या रस्त्यावर सगळी माती आलेली आहे, सगळे गोटवे दगडं आलेले आहेत. जे शेत हा नावाचा रा राहिलाच नाही, शेत म्हणजे राहिलाच नाही, फक्त दगडं राहिलेत शेतात. तर किती ह्या पाण्याने नुकसान केलेले. जे आमचं तळ होतं त्या तळ्याचं द सांडा असतो ना, त्याची भिंत जवळजवळ पाच सहा हात कापून गेलेली आहे. एवढा पाऊस झाला होता. तर कंप्लीट बारा ते तेरा घंटे पाऊस झाला होता. जसं ढगफुटी झाली होती तशा प्रकारचा पाऊस झाला होता मित्रांनो. शेताखालचं तळ्याखालचं शेतच राहिलं नाही. आता हे बघा, ओढ्यात आलोय, तर बघू शकता, म्हणजे आता तळ्याच्या खालीच आहे आम्ही. सांडा सांडवा असतो तिथंच आहे. बघू शकता किती खड्डे पडले आणि किती दगडं वाहून आले. आणि इथंच होत आहे आमची सरकारी पाण्याची विहीर. तर बघू शकता पलीकड वायरमन आणि आमचे गावातले लोक सगळे धरून नाही का आम्ही खांबा आणलं इथं. आणि आता वायरमन त्यांची चालू आहे तयारी. आणि इकडे बघू शकता सगळे दगड आहे शेतात. शेत म्हणजे राहिलंच नाही आहे, सगळे दगडे वाहून आलेत. आणि शेत हा कामातून गेलाय. शेतात जेवढी माती होती सगळी वाहून गेली, पाण्याने एवढी नुकसान केलेली आहे. तर मित्रांनो, पावसाने एवढे नुकसान केलेले, शेतकरी हा होता तो शेतकरी तर राहिला नाही, तर निवड रानात दगड राहिले. त्याला एवढी मोठी नुकसान झाले की नुकसान सांगायचंच नाही. हे बघू शकता किती स्पीडमध्ये वरून पाणी येते सांड्यातून. हे सगळे जिथले तिथं लोक जे खांब उचलायला आले होते ते जिथले तिथं बसले. ते तिकडं पलीकडं वायरमन काहीतरी काम सांगू राहिले आता. तर इकडे लोक पण बोलू राहिले, बघू शकता तुम्ही.
हे बघा हात करते ते पाणी सोडणार आहे. बघू शकता आता हे दगड साईडला लोटू राहिले आता. ही इथंच खांब गाडायचं, हे जुना खांब आहे वाटतं ते. हा जुन्या खांबाचं खालचं मटेरियल आहे, तर सगळं खांब जडाबोडाने उपसून गेलेलं आहे. तुम्ही विचार करू शकता की किती पाण्याला स्पीड असेल. बघू शकता आता हे सगळे तारी आहेत का ते खांबावर जे ओढलेले पाण्याचे तारी आहेत सगळे तुटून खांबाखाली दबलेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कसा वाटला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, काल आपण सीताफळावरती एक व्हिडिओ टाकलं होतं. काल काय थोडे सीताफळ राहिले होते या ठिकाणी.